सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिकच्या वतीने निषेध करण्यात आले. दक्षिण काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील पहलगामपासून 6 किलोमीटरवरील बॅसरन व्हॅली या पर्यटन स्थळावर मंगळवारी दुपारी अतिरेक्यांनी मोठा हल्ला केला. या हल्ल्यात 26 पर्यटक मृत्युमुखी पडले असून पाकिस्तानी लष्कर ए तोयबाशी संबंधित दहशतवादी संघटना टीआरएफने हल्ल्याची जबाबदारी घेतल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेने नाशिकतर्फे पाकिस्तानचा राष्ट्रध्वज व पंतप्रधान यांच्या प्रतिमेला जोडे मारून जाळण्यात आले. तसेच पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवादी संघटना मुर्दाबाद अशा घोषणा देऊन मोठा निषेध करण्यात आला आहे. सर्वप्रथम या भ्याड हल्ल्यात जे भारतीय नागरिक मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. हा जो भ्याड हल्ला झाला तो 25 वर्षातील सर्वात मोठा भ्याड हल्ला असून या भ्याड हल्ल्याचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निषेध नोंदविण्यात आले. तसेच भारत देशातील सर्व राजकीय पक्षांनी एकत्रित येऊन देशाची अखंडता कायम राहण्यासाठी दहशतवादी संघटना विरोधात लढा दिला पाहिजे. तसेच सत्ताधाऱ्यांनी सुद्धा हा भ्याड हल्ला कसा झाला याचे आत्मपरीक्षण करणे गरजेचे आहे, असे वक्तव्य मनसेचे सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील यांनी केले. यावेळी प्रमुख उपस्थिती सलीम मामा शेख, अंकुश पवार, सुदाम कोंबडे, सुजाता डेरे, सचिन सिन्हा, नितीन माळी, सत्यम खंडाळे, अर्चना जाधव, ज्योती शिंदे, आरती खिराडकर, गौरी सोनार, मिलिंद कांबळे, नितीन अहिरराव, अमित गांगुर्डे, तुषार गांगुर्डे, विशाल भावले, किरण क्षीरसागर, राकेश परदेशी, प्रफुल्ल बनभेरू, अनंत सागले, विजय अहिरे, नितीन पंडित, योगेश लभडे, वैभव रौंदळ, अविनाश पाटील, विजय बोर्डे, राजेश तपकिरे, बबलू ठाकूर आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रंगरेज, नाशिक.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
अरे माग सरकार, थोडं माग.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून सरकार कोणाचंही असो, या देशाच्या एकात्मतेसाठी काल जो भ्याड हल्ला आपल्या देशातील नागरिकांवर झाला, ते मृत्युमुखी गेले आणि त्यांना आज आपल्या देशामध्ये संपूर्ण या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यात येतो. आम्ही सुद्धा निषेध करतो. सरकारने या हल्ला करणाऱ्यांना, पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे आणि ज्यांनी हल्ला केला त्यांना सोडलं नाही पाहिजे. आम्ही देशाच्या एकात्मतेबरोबर देशासाठी आम्ही बरोबर राहणार आणि आम्ही सुद्धा त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो. असं पुन्हा घडणार नाही. 25 वर्षानंतर एवढा मोठा भ्याड हल्ला आपल्या देशावर झालेला आहे, हा पुन्हा होऊ नये यासाठी सरकारने कठोर पावलं उचलून हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली पाहिजे. त्यांना सुद्धा अशाच प्रकारे मारलं गेलं पाहिजे. त्यासाठी आम्ही आज आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांचा निषेध करतो.
सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन.